नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हार्पिकचे असे उपयोग बघणार आहोत की ज्याने आपले कामे सोपेही होतील आणि हो, क्लिनिंगची क्वालिटी एकदम असेल फर्स्ट क्लास. ह्या हार्पिकमुळे काय होतं, आपण टॉयलेट तर क्लीन करतो, पण ह्यात असे काही घटक आहेत जेणेकरून घरातल्या अशा काही कोपऱ्यांच्या जागा आहेत ज्या नेहमी अस्वच्छ राहतात किंवा तिथे आपले हात पोहोचले जात नाही, त्या ठिकाणी आपण जर हे यूज केलं तर नक्कीच त्याचा इफेक्ट खूप छान असतो. तर माझा पहिला आणि महत्त्वाची टीप ही आहे की आपल्या बाथरूममध्ये, म्हणजे जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, शहरात राहत असाल, तर त्या ठिकाणी काय होतं, ही अशी ओपन पाईप बाथरूममध्ये तुम्हाला दिसतात किंवा टॉयलेटमध्येही असतात. त्यावेळेस काय करायचं, त्याच्या जे आजूबाजूला जी घाण झालेली असते किंवा पाणी पडून पडून जे शेवाळ आलेलं असतं त्याला तुम्ही अशा प्रकारे स्वच्छ करा. त्यावरती थोडंसं हार्पिक टाका, एक यूज न करणारा ब्रश घ्या आणि तिथे तुम्ही व्यवस्थित ते हार्पिक पसरून द्या. एक 2 मिनटं हार्पिक तिथे मुरल्यानंतर तुम्ही एखाद्या ब्रशच्या साहाय्याने ते घासून घ्या. तसेच ह्याच्याच बाजूला असलेले नळ, पाईप, शावरच्या खालचा पाईप, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या अशा प्रकारे नक्कीच स्वच्छ करू शकता. दुसरं कोणतंही जरी लिक्विड टाकलं ना तर ते इतक्या पटकन क्लीन होत नाही, बट हार्पिकमध्ये काही असे घटक असतात जेणेकरून सूक्ष्मजीव हे लवकर मरले जातात आणि आपला पाईप असेल, नळ असेल, हे लवकर क्लीन होतं. तुम्ही बघू शकता एकदा घासल्याने किती छान चमक आलेली आहे. दुसरी आणि महत्त्वाची टीप, आपल्या घरामध्ये कधी कधी काय होतं, हे असे जर जुन्या प्रकारचे तुमच्या खिडक्यांचे स्टाईल्स असतील तर ह्या स्टाईल्स खूप खराब होतात किंवा नवीन जरी असतील तर ह्या ज्या खिडक्यांच्या ह्या ज्या कडा असतात ना, ह्या लवकरच खराब होऊन जातात. तर काय करायचं, ह्या लवकर लवकर खराब होऊ नये, धूळ व याच्यापासून लांब राहावात, त्यासाठी एकच गोष्ट करायची आहे, ह्या स्लाईडवरती थोडंसं आपल्याला हार्पिक टाकायचं आहे किंवा जे वरचे अँगल आहे त्यावरती जरी तुम्ही ते हार्पिक टाकलं तर नक्कीच यूजफुल होईल. थोडंसं ब्रशच्या साहाय्याने घासून एका ओलसर कपड्याने तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे आणि जो काही इफेक्ट जाणवतो ना, हा आता तुम्हाला डोळ्यांनीच दिसेल. तुम्ही बघू शकता एक वेगळ्या प्रकारची चमक आणि चकाकी दिसते. आता भरपूर सारे लिक्विड आहेत की हे अशा प्रकारे आपण सॉल्व करू शकतो, पण घरातल्या घरात जे अवेलेबल असतं ते हार्पिक तर सगळ्यांच्याच घरात असतं आणि ऐनवेळेस जर तुम्हाला क्लिनिंग करायची असेल तर त्यासाठी हार्पिक हा बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर आपले जे बेसिंग असतं, जिथे आपण हात धुतो, सकाळी ब्रश करतो, ते बेसिंग आहे ना जास्त करून काय होतं, नळाच्या साईडला पाणी जाऊन जाऊन खूप खराब होतं आणि तिथे येल्लो येल्लो कलर येतो. हा जर येल्लो कलर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही वारंवार जर हार्पिकने घासलं तर नक्कीच एक चांगला फरक तुम्हाला जाणवेल. आणि काय होतं, बेसिंग हे नेहमी यूजफुल असतं, यूजमध्ये येतं, त्यामुळे तिथे किटाणूही खूप लवकर होतात. त्या ठिकाणी जर तुम्ही हार्पिक टाकलं तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला आणि स्ट्रॉंग इफेक्ट जाणवेल. तसेच ज्या ठिकाणी पाणी जातं त्या ठिकाणीही तुम्ही असे व्यवस्थित प्रकारे घासून जर घेतलं तर तुम्हाला एक 4-5 वेळा जरी तुम्ही हार्पिकने घासलं आठवड्यातनं किंवा एक 2-3 वेळा तरी तुम्हाला हळूहळू हा फरक जाणवायला नक्कीच लागेल.
बघू शकता किती छान निघालेलं आहे. जे येलो येलो होते ते पूर्ण निघून गेलेलं आहे आणि खूप छान असा इफेक्ट झालेला आहे. तर कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की कमेंटमधून कळवा आणि हो, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.